तर कसं आहे पब्लिक, तुम्हा सगळ्यांना मानाचा जय भीम. तर मित्रांनो, आज चाललो आहे आम्ही चाळीसगावला, कारण की 14 एप्रिलचा बाजार करायचा आहे. बॅनर, फटाके, झेंडे वगैरे अजून भरपूर काही येते, आता काय मला आता सांगता येणार नाही. तर काय मग मामांनी आणली बोलेरोमध्ये फटकांमध्ये. तर इकडं शुभम भाऊला म्हटलं, चाल शुभम भाऊ, त्याला रावण्या करावं लागत होतं. भाऊ काय बसतच नव्हता. तर भाऊ म्हणे मला मळमळ होती. फायनली भाऊ बसला ना, आम्ही नेमकं इकडं शाळेपुढं आलो तर गाडीमध्ये पाणी नव्हतं मित्रांनो. तर मामा ते गेले परत वापस गावामध्ये पाणी वगैरे टाकायला आणि आम्ही इकडं थांबलो शाळेवर. म्हणलं यायला काय रिकामे काम झाले हो म्हणलं. मग काय आले ना तेव्हा गाडी लांबडली मामानी. तर मग काय आम्ही डायरेक्ट पोचलो खडकीमध्ये. मामा एवढा गाडी लांबडे आणि आमच्या आम्हाला एवढं बे वाटे हो. म्हणलं अ मामा हळू चालव ना भाऊ. मामा काय ऐकायलाच तयार नाही भाऊ. त्याच्यात बंट्या मामा म्हणायचा चाल दे म्हणे, लांबाड म्हणे, एवढे लांबाडे गाडी. अरे बाप म्हटलं हळू चालव रे भाऊ म्हणलं. तर बंट्या म्हणे चालू दे ना म्हणे, काय नाही होत म्हणे. म्हणलं कशाला काय नाही होत भाऊ म्हटलं, तुला काही वाटत नाही म्हणलं. त्याच्यात बाबल्या मामाला बी गंज भेव वाटे, पण तो कोणाला सांगणार आहे. आता बसला होता गपचिपमध्ये. मग काय आम्ही डायरेक्ट आलो आणि उतरलो भाऊ चाळीसगावमध्ये. म्हटलं आता आहे ना पहिले ना म्हणलं बॅनर छापायला टाकू म्हणे. मग आम्ही निघालो, मग गाडी बिडी लावली, पार्किंग केली. मग काय पोचलो, तोंड जायला होतं कोरडं पिऊन. पहिले काय आम्ही मस्त पैकी ना गार पाणी पिलं हो मित्रांनो, पाणी बिनी पिलं. मग काय मध्ये आलो, तो म्हणे पहा म्हणे कसं बनवायचं काय म्हणे, पहा म्हणे कसं बनवायचं आहे काय. तर यांना म्हणलं बसावं म्हटलं तुम्हीच. मग काय बॅनर बिनर बनवायला टाकला आणि डायरेक्ट निघालो आम्ही तिथून, कारण की आम्हाला जायचं होतं फटाकडे घ्यायला. तर मामाला म्हटलं 120 130च्या स्पीडने मस्त चालते म्हटलं, ऊन बी लय म्हणलं, मस्त पैकी गाडी बी गेलो, त्याच्यामुळे काही वाटत नाही. तर काय मग पब्लिक, आम्ही पोचलो इकडं फटाकड्याच्या फॅक्टरीला तरवाड्याला. मग काय आम्ही घेतले 10,000चे फटाकडे वगैरे. म्हणलं लवकर गोणी दाबा म्हणलं, निघा म्हणलं इकडून, आपल्याला अजून बी भरपूर कामं आहे म्हणलं. तर मग काय बंट्या मामा म्हणे चला म्हणे गाडी दाबून देऊ म्हणे अजून. म्हणलं चला लवकर, फटाकडे वगैरे घेतले. म्हणलं चला लवकर, मग काय निघा म्हणलं, आपल्याला अजून दुसरे पण काम आहे म्हणलं. तर मग काय मित्रांनो, आपला एक होता स्पीकर होता, साऊंड होता 15,000चा. नेमकं भाऊचा आवाजच येत नव्हता. म्हणलं आयला 15,000 गेलं म्हटलं पाण्यामध्ये, अजून वर्ष झालं म्हणलं आत्ता शिक. मग काय मी होतो गाडीमध्ये बसेल, कारण गाडीत फटाकडे वगैरे ठेवले होते आणि गाडीच्या काचा काय लागत नव्हत्या, त्याच्यामुळे मला म्हणे गाडीतच बस. बसलो, एवढा कंटाळून गेलो. तर म्हटलं आता फायनली म्हटलं काहीतरी खायला जावं म्हटलं. मग काय आम्ही सगळे निघालो, म्हणे पावडे वगैरे खाऊ म्हटलं, चला म्हटलं लय भूक लागेल, कारण की आम्ही 12 वाजेचे गेलो होतो म्हटलं, एवढी भूक लागून झालो जाम. मस्त साईप्रसादमध्ये आलो, दोन दोन प्लेट पावड्याच्या दाबल्या हो. म्हणलं आत्ता बरं वाटू राहिलं हो म्हणलं, कारण की 12 वाजेच येईल तर आता वाजून गेले म्हणलं, 7 वाजले म्हणलं चाळीसगावमध्ये. तेव्हा घरी पोचल्यावर घरी जाऊन आज झोपावंच लागणार आहे, पण पण रात्रीचे लय काम होते. मग काय आम्ही पोचलो घरी मित्रांनो. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर जय भीम सगळ्यांना, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.